सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर सर्व विषय समित्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर नगरपालिकेमध्ये ऐतिहासिक विजय मिळाला. त्यानंतर जनतेतून निवडून आलेले नगराध्यक्ष डॉक्टर मैथिली तांबे यांनी पदभार हाती घेतला. काही दिवसांपूर्वी उपनगराध्यक्षपदी नूर मोहम्मद शेख यांची निवड झाली. नंतर तीन स्वीकृत नगरसेवकांचाही त्यात समावेश झाला. तर आज सोमवारी विविध समित्यांच्या निवडी केल्या गेल्या. महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या संगमनेर नगरपालिकेच्या बांधकाम समितीच्या सभापतीपदी किशोर पवार यांना एकमतानं संधी दिली गेली आहे. तर पाणीपुरवठा सभापतीपदी मुजीब पठाण यांची निवड करण्यात आली असून आरोग्य समिती सभापतीपद किशोर टोकसे यांच्याकडे दिलं गेलंय. महिला बालकल्याण समिती सभापतीपद सरोजिनी पगडाल यांना दिलं असून शिक्षण समिती सभापतीपदी डॉक्टर अनुराधा सातपुते यांची निवड केली गेली आहे. तर नियोजन आणि विकास समितीच्या उपाध्यक्षपदी नूर मोहम्मद शेख यांची निवड करण्यात आली आहे.
मागच्या काही कालखंडामध्ये आपण पाहिलं की विषय समित्यांमध्ये बजेटची तरतूद कमी असल्यामुळे किंवा त्याला जे अधिकार आहेत ते कमी असल्यामुळे थोडंसं त्याचं डिव्हॅल्युएशन हे मागच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने झालं आणि थोडंसं महत्त्व या कमिट्यांचं कमी झालं. आणि म्हणून आपण पाहतो की या कमिट्यांमध्ये अजून त्याला सबलीकरण करणं आणि त्यांना ताकद देणं हे खरं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य समिती आहे. आरोग्य समितीचं काम शहरामधलं आरोग्य स्वच्छता चांगलं करणं, आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे हे आरोग्य समितीचं काम आहे. त्यानंतर बांधकाम समिती आहे. बांधकाम समितीचं काम शहरामधले जे बांधकाम चाललेले आहेत, नगरपालिकेचे असतील किंवा खाजगी ठेकेदारांच्या माध्यमातून असतील किंवा खाजगी बांधकामं देखील जे चाललेले असतील त्याच्यावरही नियंत्रण ठेवणं, नियमाप्रमाणे ते काम होतात की नाही ते बघणं आणि याच्यामध्ये एक शिस्त लावण्याचं काम बांधकाम समितीच्या माध्यमातून खरं तर झालं पाहिजे. आणि म्हणूनच आरोग्याचे सभापती म्हणून या ठिकाणी किशोर भाऊ टोकसे यांची निवड आपण या ठिकाणी केलेली आहे. किशोर भाऊचा स्वभाव आहे की गाडीवर ते गावात दिवसभर राऊंड मारत असतात, त्याच्यामुळे गावातली स्वच्छता पण ते फिरता फिरता बघतील आणि आरोग्य सगळ्या संगमनेरकरांचं व्यवस्थित ठेवतील अशी मला अपेक्षा आहे. किशोर भाऊ पवार या ठिकाणी बांधकामचे सभापती म्हणून त्यांची निवड या ठिकाणी आपण केलेली आहे.
किशोर भाऊ हे शिस्त लावण्यामध्ये माहीर आहे, त्यामुळे बांधकाम विभागाला एक चांगली शिस्त त्यांच्या माध्यमातून लागेल याची मला अपेक्षा आहे. त्याचबरोबर पाणीपुरवठा समिती एक अत्यंत महत्त्वाची आहे, त्याचे सभापती म्हणून लाला मुजीब शेख यांचं निवड या ठिकाणी आपण केलेली आहे. तरुण पहिल्यांदाच निवडून आलेला एक सदस्य आहे आणि नव्या जुन्याचा मेळ घालण्याचा प्रयत्न याच्यामध्ये आपण केलेला आहे. याच्या माध्यमातून पाणी पुरवठ्याच्या बाबतीत संगमनेर शहरामध्ये अत्यंत चांगलं पाणी आज आपण देतोय, परंतु आता जसं जसं शहराचा विस्तार होतोय, नवीन नवीन लोकवस्ती वाढतीये, त्या प्रमाणात शहराच्या पाणी पुरवठ्याचाही पुनर्विचार करून एक नवीन त्याचा एक आराखडा तयार करण्याचं काम या वर्षभरात आपल्याला करावं लागणार आहे. काही ठिकाणी नवीन टाक्या घ्याव्या लागणार आहेत, काही ठिकाणी नवीन कनेक्शन वाढवावं लागणार आहे, तर ते देखील काम पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून होईल अशी मला अपेक्षा आहे. त्याचबरोबर महिला बाल कल्याण समिती आहे, शहरातल्या महिलांचं आणि बालकांच्या कल्याणासाठी काम करणारी ही समिती असते, ज्याचे सभापती म्हणून पहिल्यांदाच निवडून आलेल्या सरोजना पगडाल यांची निवड केली, तर उपसभापती म्हणून प्राची कवडे यांची निवड या ठिकाणी केलेली आहे. त्या दोघीही सक्रिय राहून महिलांमध्ये आणि बालकांमध्ये चांगलं काम करतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. महिलांचं आरोग्य असेल, महिलांची सुरक्षता असेल, हे सगळे विषय आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळाल याची मला निश्चित खात्री आहे. शिक्षण समितीच्या सभापती म्हणून आपण डॉक्टर अनुराधा सातपुते यांची निवड या ठिकाणी केलेली आहे. शिक्षण मंडळाचे जरी आता शिक्षण मंडळ बरखास्त झालेले आहेत नगरपालिकांमधले, पण नगरपालिकेच्या शाळा आहेत, मराठी मीडियम शाळा आहे, उर्दू मीडियम शाळा आहे, त्याचबरोबर वाचनालय आपलं जवळजवळ चाळीस हजार पुस्तकं असलेलं वाचनालय आहे, दोन अभ्यासिका नगरपालिकेच्या आहे. हे सगळं जो पसारा आहे हा सगळा या शिक्षण विभागाच्या अखत्यारीत येतो. याला एक चांगल्या पद्धतीचं काम करणं, वाचनालय आपलं हे अद्ययावत झालं पाहिजे, महाराष्ट्रातलं आदर्श वाचनालय झालं पाहिजे, त्याचं डिजिटलायझेशन झालं पाहिजे. जुने जे पुस्तकं असतील जीर्ण झालेले ते सोडून आता नवीन पुस्तकं घेतले पाहिजे, शाळांमध्ये मुलांची संख्या वाढली पाहिजे आणि त्याचबरोबर जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं या मराठी मीडियम आणि उर्दू मीडियमच्या शाळांना इंग्लिश मीडियममध्ये कसं कन्वर्ट करता येईल, जेणेकरून आपल्या सगळ्या मुलांना खाजगी इंग्लिश मीडियम शाळेच्या लेवलचं शिक्षण हे आपल्या गोरगरीब सामान्य माणसाच्या मुलाला मिळेल याची देखील व्यवस्था आपल्याला या निमित्ताने करायची आहे. त्याचबरोबर जी नियोजन समिती असते त्याचे सभापती म्हणून तसं उपनगराध्यक्ष हेच त्याचे सभापती असतात. नियोजन समितीच्या बैठका रेग्युलर झाल्या पाहिजे. नियोजन समितीला आर्थिक जरी हे नसलं, आर्थिक लिमिट जरी नसलं, त्याला अधिकार नसले आर्थिक, पण नियोजन समितीचं काम हे शहराच्या विकासाचं नियोजन करणं आणि त्याचा सल्ला हा पूर्ण नगरपालिकेला देणं हे सगळ्यात महत्त्वाची कमिटी तशी पाहिली तर नियोजन कमिटी आहे.
तुम्ही हसून का बोलता मग तसं?
आणि ज्याला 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 तुम्हाला सांगतो महत्त्व नाही अशा गोष्टीला महत्त्व आणणं ही माझी कला आहे, त्याच्यामुळे मी ती करून दाखवेल याची देखील मी आपल्या तुम्हाला या निमित्ताने श्वास शाश्वती देतो. शहराचा डीपी प्लॅन बनवण्याचं काम येणार आहे, ते नियोजन समितीलाच आम्ही देणार आहे आणि म्हणजे त्याच्या माध्यमातून आणि त्याच्या माध्यमातून कारण महानगरपालिकांमध्ये शहर सुधारणा समिती आणि नियोजन समिती असते, त्याचं काम डीपी बनवायचं असतं. इथं देखील डीपी बनवताना नियोजन समिती डीपी बनवेल आणि मग ते स्थायीला तुमच्याकडं त्या ठिकाणी मान्यतेसाठी पाठवेल. अशा पद्धतीचं नियोजन आपण याच्यामध्ये करणार आहे. स्थायी समितीचे सभापती म्हणून नगराध्यक्षा या सभापती असतात. स्थायी समिती ही सगळ्यात महत्त्वाची समिती समजली जाते. सगळ्या विभागांच्या वर स्थायी समिती ही असते आणि जनरल मीटिंगला जे ठराव येतात ते पहिले स्टँडिंगकडून जावं लागतात, स्थायी समितीकडून जावं लागतात, अशी ती समिती आहे. या समितीमध्ये सगळे जे विषय समित्यांचे सभापती असतात हे पदसिद्ध सदस्य असतात आणि त्याच्या व्यतिरिक्त तीन जागा त्याच्यामध्ये असतात. आणि आपला प्रयत्न असतो की जे ज्येष्ठ वरिष्ठ सदस्य आहेत अशा सदस्यांना त्याच्यामध्ये आपण संधी देण्याचं काम करत असतो. त्याच्यात माजी नगराध्यक्ष दिलीपराव पुंड आणि माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक यांच्यासोबतच दुसऱ्या टर्ममध्ये नगरसेवक म्हणून काम करणारे डॉक्टर दानिश यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मला खात्री आहे की आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने नगरपालिकेचा कारभार चालवाल आणि प्रत्येक विषय समिती आपापल्या विषयाची जबाबदारी घेऊन काम कराल आणि आपण लोकांमध्ये फिराल, लोकांमध्ये जाल आणि लोकांच्या अभिप्राय समजून घेऊन आपण ते त्याची अंमलबजावणी योग्य रीतीने कराल याची मला निश्चितपणाने खात्री आहे. पाच वर्षाचा कार्यकाळ आहे. आपण विषय समित्यांचे सभापती आणि विषय समित्या दरवर्षी बदलतो असा आपला आजपर्यंतचा पायंडा आहे. त्यामुळं अनेक लोकांना संधी याच्यामध्ये मिळणार आहे याचं देखील मला या निमित्ताने आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि नगरपालिकेच्या वतीने तहसीलदार साहेबांचे आभार मानतो की तुम्ही इथं आले आणि ही जी निवडणूक आहे ती खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.